श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1930व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध त्रयोदशी, गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8, भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 24/6/1995, बैठक क्रमांक 185. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 37वा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, सद्गुरू हे नेहमी त्यांच्या पात्रतेवर व कीर्तीवरच जगत असतात. ते कधीही इतरांच्या आधारावर अवलंबून नसतात. शिष्याच्या पात्रतेप्रमाणेच त्याला गुरुदर्शन मिळत असते. तसेच त्याच्या मनाच्या ओढीप्रमाणेच सद्गुरू काही वेळी शिष्याचे घरी जाऊनही त्याचा त्याच्याबरोबर व इतरांचा व वस्तूचाही उद्धार करीत असतात. शिष्याने आचार व विचार यांची बैठक सदैव चांगलीच ठेवावी. गुरु हे नित्यच उच्च अवस्थेला असल्याने त्यांच्या पात्रतेचा कधीच प्रश्न निर्माण होत नाही. परंतु गुरु जी कृपा करतील ती स्वीकारण्यासाठी भक्तानेही सदैव पात्रता वाढवून व ती पुढे सांभाळून स्वतःचे पात्रही तेवढेच योग्य ठेवावे. गुरूंच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून शिष्याने स्वतःची परमार्थाची जबाबदारी गुरूंवर सोपवावी, म्हणजे गुरु त्याची योग्य तऱ्हेने प्रगती करून घेत असतात. वैदिक मंत्र उच्चारल्याने भक्ताची शारीरिक क्षमता वाढत असते. अध्यात्मात फक्त निष्कलंक व ज्ञानी अशा ब्राह्मण व्यक्तीलाच वैदिक मंत्रांचा उच्चार करण्याचा अधिकार आहे. इतरांना शिक्षणामुळे वाचून उच्चार करता येत असतील तरीही त्यांनी बिलकुल अशा मंत्रांचा उच्चार करू नये. तसे गैरवागल्याने पात्रता वाढण्याच्या ऐवजी ती व्यक्ती शिक्षेसच अधिक पात्र ठरते. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच तुम्हाला माझ्यासारखे योग्य निष्कलंक ब्राह्मण व ईश्वर अनुग्रहित गुरु लाभले आहेत. तुम्ही अजून कोणीही शिष्यत्वासाठी पात्र झालेला नाहीत. तसे पाहिले तर या शक्तीच्या सानिध्याने तुम्ही सर्वांनी माझे नित्य श्रद्धेने दर्शन घेतले तरी ते तुम्हाला पुरेसे आहे.
तसेच रोज गुरुवाणीतील एक पान जरी नित्याने मनापासून वाचलेत तरी तुम्ही ह्या चरणांचे शिष्य होऊ शकाल. तुमच्यापैकी कोणीही रोज असे आचरण करताना मला दिसत नाही. देवस्थानातर्फे प्रसिद्ध होणारी गुरुवाणी, अमृत कलश किंवा त्रैमासिके केवळ खरेदी करून त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही. या ग्रंथ व पुस्तके प्रसिद्धीच्या कार्यात जे भक्त सहभागी होतील त्या भक्तांवरही त्या पुस्तकातील ज्ञानाचा परिणाम जाणवायला हवा आहे. गुरूंच्या कार्यात जे भक्त त्यांचे कार्य स्वतःचेच समजून त्यात सहभागी होतात तेच भक्त शिष्यत्व मिळण्याच्या मार्गावर आहेत असे समजायला काही हरकत नाही. शिष्य ज्ञानी झाल्यासच गुरु हे निर्गुण समजले जातात. शिष्यांच्या आचरणांवरून त्यांचे गुरु कोण हे समजून येत असते.
आहेत.
म्हणून मी तुम्हा सर्वांना जबाबदारीने समाजात वावरायला सांगत असतो. तसे पाहिले तर आमच्यासारख्या दर्शनमूर्तींच्या दर्शनाने आलेल्या भक्तांवर इतका मानसिक परिणाम आपोआपच होत असतो की ती व्यक्ती पुन्हा पुन्हा दर्शनाला येऊन तिची जीवनाकडे पाहण्याची वृत्तीच हळूहळू बदलत जाते. हे सर्व त्या व्यक्तीच्या पूर्व सुकृतावरच अवलंबून असते. काही व्यक्ती मात्र येथे सहवासात येऊन स्वतःचा नाश करून घेण्यास येत असतात. त्या व्यक्ती दुर्दैवीच समजाव्यात. त्या व्यक्ती या चरणांपाशी येऊन या शक्तीवर विश्वास, श्रद्धा ठेवण्याचे ऐवजी काहीतरी गैरच बोलत असतात. खरे पाहता कोणाही व्यक्तीने गुरूंच्याबद्दल व इतरही आदरणीय व्यक्तींबद्दल गैर बोलू नये. गुरु हे मानवी रूपच असल्याने त्यांच्यात काही मानवी गुणदोष येत असतात, परंतु भक्तांनी अशा गुणदोषांकडे दुर्लक्ष करावे. त्यांचा कधी चुकूनही उच्चार करू नये. गुरुस्वरूप हे ईश्वर स्वरूपच आहे असे समजून त्यांना सदैव मान द्यावा. गुरु व शिष्यात कधीही मतभेद असू नयेत असा अलिखित नियमच आहे. गुरु आणि गोविंद हे दोघे जर एकदम शिष्यासमोर प्रकट झाले तर प्रथम गुरूंना वंदन करावे व नंतर गोविंदास म्हणजेच परमेश्वरास वंदन करावे. गोविंदा ही प्रेमाची हाक भगवंतास तिरुपतीच्या परिसरात आणि मंदिरात मारताना दिसून येते. भगवंताला अशा प्रेमाच्या एकेरी हाकेचा राग येत नाही. एकेरी हाक मारण्यामागे भगवंताविषयी वाटणारे प्रेम व आपलेपणाच असतो. भगवंत हे स्वरूपात असल्याने त्यांना असे एकेरी बोलले तरी चालते, परंतु प्रत्यक्ष समोर असणाऱ्या गुरूंना कधीही अरे तुरे म्हणू नये.
अदृश्य
त्यामुळे त्याचा अनादर होत असतो. तसा तो कोणाच्याही कडून घडू नये म्हणून काळजी घ्यावी.
जे व्यवहारात सूत्र आहे तेच परमार्थात सूत्र आहे. भगवंताला मात्र अरे तुरे म्हटले तर प्रेमाचा उमाळा येतो व हृदयाला मृदुता येत असते व परकेपणा दूर होतो. परमार्थासाठी गुरूंचा जन्म झालेला असला तरी ते कधीही भगवंतापाशी स्वतःसाठी काहीही मागत नसतात. म्हणून ते ईश्वरासमान असतात व तेच भगवंताकडे व मोक्षाकडे जाण्याचा मार्ग भक्तांना दाखवत असतात. गुरूंविषयी ज्यांचे हृदय भरून येत नाही त्यांना ईश्वर दर्शन कसे मिळणार? गुरूंची दृष्टी आकर्षित करण्यासाठी सदैव त्यांच्या सहवासात राहून त्यांची सेवा करा, तेव्हाच ते तुमची काळजी घेतील हे लक्षात ठेवा. तुम्ही सर्व भक्त भाग्यवान असल्यानेच येथे ईश्वरी अधिष्ठान निर्माण झालेले आहे. हा एक प्रकारे तुम्हा सर्वांना जणू अमृताचाच लाभ झालेला आहे. तुम्ही सर्व संसारी आहात. तुम्हाला अडचणी या नित्य येत राहणारच आहेत, परंतु या अडचणी तुम्ही या चरणांपाशी विशुद्ध प्रेमाने आल्यावर आपोआपच कमी होऊ लागतील. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही केवळ स्वार्थाने तुमच्या अडचणीच दूर करून घेण्यासाठी यायचे आहे. तुम्ही तसे स्वार्थापोटी कोणीही येत जाऊ नका. तुमचा डॅम्बिसपणा लगेच माझ्या लक्षात हा येतच असतो. आम्ही सुद्धा तुम्हाला तसे सव्वाशेरच असतो हे लक्षात ठेवा. यापूर्वी अशा स्वार्थी बुद्धीने इथे येणाऱ्यांना, सेवा करणाऱ्यांना या चरणांपासून दूर जावे लागलेले आहे. आपल्या या महाराष्ट्रात तसे पाहिले तर खूप संत होऊन गेलेत. त्यातील काही संत हे गुरु म्हणून घेण्यास खरोखरच पात्र होते, पण ते गुरुपौर्णिमेला व्यासपूजा करून घेण्यास पात्र नव्हते. त्यांच्या योग्यतेबद्दल कोणीही बिलकुल शंका घेण्याचे कारण नाही. शास्त्राप्रमाणे व्यासपूजेचा अधिकार हा केवळ आमच्यासारखे जे गुरु शिवपरंपरेतून आलेले आहेत त्यांनाच असतो. शिवापासून निर्माण झालेल्या परंपरेलाच शिवपरंपरा म्हणतात व याच परंपरेचा अनुग्रह घेता येत असतो. तुम्हाला सुदैवाने त्याच परंपरेतील गुरु विनासायास कसलीही परीक्षा न देता लाभलेले आहेत. तुम्ही आता या चरणांशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न कराच. तसेच जीवनात गुरुवाक्य कायम प्रमाण कसे मानता येईल याचा तुम्ही सतत विचार केला पाहिजे. तुम्ही मला जे अर्पण करीत असता ते सर्व मी देवस्थानच्या संस्थेकडे जमा करीत असतो. तुम्ही जे जे त्या शक्तीसाठी अर्पण करीत असता ते ते ती शक्ती तुमच्यासाठी दाही हातांनी परत करत असते. काही माणसे भगवंताने दिलेल्या गोष्टींना त्या आमच्याच नशिबाने मिळाल्यात असे समजून असतात, पण ते साफ चूक आहे. तुम्ही सर्व अपात्र असूनही तुम्हाला त्या शक्तीने जवळ केले आहे हे तुम्ही कोणीही विसरू नका.
तुम्ही सर्व आता या चरणांचे लवकरात लवकर सेवक व्हा, पण मला तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुमचा सेवक बनू नका. माझे तुमच्या सर्वांकडे लक्ष असते. तुम्हाला आवश्यक असलेली कृपा ही आम्ही करीतच असतो. याचा अर्थ केलेल्या सेवेबद्दल तुम्ही कसलीही वेगळी अपेक्षा करूच नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.